ओम श्री गणेशाय नमः. ओम सरस्वते नमः. एका मागे एक अद्भुत निळे टाकिले शत पर्वत. शंभर पर्वत टाकले एका पाठीमागे एक, तरी सुद्धा तितुके ही छेदी प्रहस्त सीतानाथ पाहतसे. आणि तेवढ्या पर्वतांचा बाण मारून नाश केला, चुरडा केला. आणि हे सगळं कोण पाहताय? साक्षात श्रीराम पाहतायत. आ प्रस्थाचे बळ सबळ सर्वांगी खिळला वीर निळ. त्या प्रहस्त प्रधान जो मंत्री होता रावणाचा, तुझं फार मोठं बळ आहे. आणि परी तो वैष्णा वैश्वानराचा बाळ भिडता मागे सरेना. त्याच्या वडिलांचं नाव आहे प्रस्थाच्या. हा, या उपरी नीळ दक्ष शतयोजने ताड वृक्ष मोडून धावे जेवी विरूपाक्ष कल्पांत काळे शोभला. एवढे वृक्ष टाकले, हजारो वृक्ष टाकले मार्गामध्ये, तेवढ्या वृक्षांना बाजूला सारे सारेत पुढं निघाला. भुजाबळे भोवंडुणा वृक्ष घातला उचलोण रथासहित प्रहस्त चूर्ण रणमंडळी झाला. आता म्हणले मोठाच वृक्ष बघूया, कारण ह्याला चुराड झाला पाहिजे रथाचा. असं मिळून हा वृक्ष कोणी हनुमंतरायाने उचललेला आहे आणि टाकलेला आहे. झाला एकची जय जयकारा सुमन वृष्टी करीती सुरवर. आणि आकाशामधून सुरवरांनी सर्व देवांनी मिळून पुष्पवर्षाव केलेला आहे. पडिला एक तो प्रहस्त शोक करी लंकानाथ. आणि ही बातमी रावणाला समजली आणि तो विचार करू लागला, शोक करू लागला. म्हणे व्याघ्र प्रतापवंत गोवत्साने मारिया मारियला. माझा एवढा मोठा वा वाघासारखा प्रधानमंत्री पण ह्या लोकांनी मारून टाकला. आ कमळ गर्भीचा घेऊन तंत मशके बांधिला ऐरावत खद्योत तेजे आदित्य आळला कैसा जितो. सूर्या परा प्रमाण पराक्रमी, बाहुबळा नाही तसाच, आणि तरी सुद्धा ऐरावतावर इंद्र ज्यावेळी बसतो असा माझा प्रधानमंत्री दिसायचा, त्याला सुद्धा ह्याने मारून टाकला. सैनिकाशी म्हणे लंकानाथ सेना सिद्ध करावी त्वरित. आणि रावणाने हुकूम दिला, ताबडतोब सैनिकांना तयार करा. आज मी युद्ध करीन अद्भुत, जिंकीन रघुनाथा कपीशी. आज असं युद्ध मी करीन की पाठीमागं झालं नसेल पुढं होणार नाही आणि मी रघुनाथाला जिंकून येईन. आ घाव निशाणी दिदले सत्वर, दनानिले लंका नगर, कोट्यान कोटी महावीर सिद्ध झाले शस्त्रास्त्रे. एक हुकूम दिल्याबरोबर रावणाने अनंत म्हणजे त्या सैनिकाला गणती नाही, कोट्यान कोटी महावीर तयार झाले आणि निघाले. तो लंकापतीची पट्टराणी आ मंदोदरी वेक खानी, तेचे दूत सभास्थानी परमधूर्त बैसले होते. आणि लंकापतीची जी पटराणी मंदोदरी होती ती स्वभावानं फार सुंदर आणि चांगली होती आणि ती दूतांच्या मध्यभागी बसलेली होती, ते असताना धूर्त होती. समय देखो ने विपरीत स्वामिनी पाशी गेले त्वरित, वर्षाकाळी वेगे धावत सरितापूर जैसे का. तेवढ्यात नाही, म्हटलं पहिले बायकोची भेट घेऊया आणि मग निघूया, कारण ती आपल्यापेक्षा ज्ञानी धूर्त आहे. की शरासनापासून सायक धावती त्वरे करुण. समजलं का? धनुष्यातून बाण निघतो, बाणातून धनुष्य निघत नाही, धनुष्यातून बाण सुटतो. आ धावती त्वरे करुण की असता जाता उष्ण किरण. म्हणजे सूर्य अस्ताला जातो त्यावेळेस काय होतं, पक्षी आश्रमा धावते. सूर्य अस्ताला निघाला की आता अंधार पडेल, मग आपलं कोटं, आपलं वृक्ष, आपलं जागा सापडणार नाही, म्हणून ते आपल्या घराकडे धावत सुटतात. मग अधोदृष्टीने वर्तमान सांगते सकळ सभेचे. जितकी ती ज्ञानी होती सर्व काय सांगायचे. आताच जाती आताची जातो संग्रामा, आयसा समाचार ऐकोनी मंदोदरी लावण्य खानी, जिच्या स्वरूपावरुणी रतिवर ओवाळीजे. इतकी सुंदर होती की कामदेव आणि रतीसुद्धा तिच्या पुढे फिके पडतील, कारण ते पार्वतीचं दुसरं रूप आहे. आजीची मुखशोभा देखोनी विधू बिंब गेले विरोनी. तिच्या चेहऱ्यावर जर पाण्यात थेंब पडला तर चेहऱ्यावर लगेच निघून नाहीसा व्हायचा, दिसत नस, इतके सुंदर. आ चंपक कळिका गौरवर्णी, कशी गोऱ्या रंगाचे होते आणि चंपक कलिका सारखे होते. आ त्याहुनी बहुत सुकुमार, तिच्यापेक्षा सुंदर आणि नाजूक होती. अंगीची प्रभा अत्यंत तिने अलंकार शोभत. अंगावर कोणताही दागिना घाला खूप सुंदर दिसणार. की त्रिभुवन हिंडोनी रतिकांत श्रमोन येते विसावला. कामदेव सर्व त्रिभुवन एके स्वर्ग चौदा भुवन सप्त पाताळ धोंडून आला, पण अशी सुंदरी त्याला कुठं पाहायला मिळालं नाही. तो सुद्धा तिला पाहून स्तब्ध होईल म्हणून सांगितलं. अशी होती. हास्य करिता कौतुके दंत तेज मंदिरी झळके, बोलता रत्ने अनेके भूमीवरी विकृती. इतकी सुंदर. ती हसा जर लागली तर तोंडातले दात जे होते ना ते मोत्यासारखे पांढरे शुभ्र दिसायचे आणि सुवास, मुखाचा सुवास याचा सुंदर असा. आ चपळेचा प्रकाश पडे म्हणून सांगितलं बघा. अंगीचे सुवासे करुणा कोंदल्याशी अवघे सदन, आ तडी दंबर वेष्टिले पूर्ण, सुवास मृदू निर्मळ. मृगाच्या नाभिकमलामध्ये सुंदर असा एक द्रव असतो, हा त्याला माणसं आपू म्हणून वापरतात लहान मुलांना थो थोडीशी देण्यासाठी. आता तिचं नाव आ चपळेचा प्रकाश पडे तैसे झळकती हातीचे चुडे, वीस नेत्र होणे वेडे रावणाचे पाहते. आणि अशा सुंदर बायकोड बघून रावण पाहतच राहिला. दशमुख म्हणजे वीस डोळे झाले ना, दहा दहा चेहऱ्याचे वीस डोळे झाले, वीस डोळे तिला पाहू लागला. ते लावण्य सागरीची लहरी ऋतवार्ताय कोणी मंदोदरी, आ सुखासने बैसोनी झळकरी, सभेशी तेव्हा चालले. सभेमध्ये चालले होते.
आ सभोवते दासींचे चक्र जाणविते नाना उपचार सवे माल्यवंत प्रधान चतुर भूतवृद्ध जाणता. एक जुना पुराण असा प्रधानमंत्री होता त्यांच्या नातलगातला, तो त्या ठिकाणी होता. आणि अति काय कुमार जैसा पार्वती स्कंद सुंदर केशची जवळी जयंत पुत्र अतिकाय शोभे तैसा. काय सांगितलं? पार्वतीशी स्कंद सुंदर म्हणजे ज्याप्रमाणे कार्तिक स्वामी शोभतो शिवापार्वतीजवळ बसल्यावर, त्याप्रमाणे किंवा शची इंद्राजवळ बसल्या जसे शोभते तशी ही शोभायची. आ सहस्रांचे सहस्रदूत कनक वेत्र पाणी पुढे धावत जनवारुणी समस्त वाट करते चालावया. एखादा चांगला चांगली व्यक्ती आली, ए वाट सोडा वाट सोडा वाट सोडा, हो मोठं कोणतरी येतंय, आमदार खासदार, त्याप्रमाणे. आ जयंत पुत्रात काय शोभे तैसा. रावणाच्या मुलाचं नाव आहे, काय नाव आहे? जयंत पुत्र. अशा लोकांसारखा सुंदर दिसायला होता, बलाढ्य होता. सहस्रांचे सहस्रदूत कनक वेत्र पाणी पुढे धावत जनवारुणी समस्त वाट करते चालावया. अंगीच्या प्रभा फाकती तेने गोपूर चर्या उजळती असो ते मंदोदरी सती सभाद्वारा प्रवेशे. केवढं मोठं हिचं वर्णन केलंय आणि ते एवढ्या सह सभेमध्ये बसण्यासाठी चालले आहे. अधोवदने तेव्हा जन, त्याने काय झालं, बरीचशी लोक खाली मान घालून बसले होते. आ सकळ परत गेले उठून तेव्हा मंदोदरीने येऊन पतीची पदे नमेली. आणि त्यावेळी सगळे तिला पाहून उठून गेले, खाली मान घातलेले. आणि ते रावणाच्या पाया पडून काय म्हणते, आतय दशमुख बोले हा सोन आ का झाल्या पुले आगमन. आणि हसले आणि काय म्हणतात, तुझं काय येणं झालं? मग क्षण एक निवांत बैसोन मैजा वचन बोलतसे. मैजा म्हणजे मैजा सुराची मुलगी आहे ही मंदोदरी. ही काय म्हणते, टाकून या युद्ध पंथ आडमार्गे जो गमन करीत तया पाय येती बहुत यास संदेह सेना. युद्धाला निघाले, युद्धाला निघाला पाहिजे सरळ जाग्यापर्यंत, तिकडे तिकडे भटकलंच नाही पाहिजे, नाहीतर काय होतं, अपशकुन होतात मग. आ सर्वाशी विरोध करुण आपुले व्हावे म्हणे कल्याण, तो अनर्थी पडेल पूर्ण याशी संदेह नाहीची. फक्त माझंच चांगलं झालं पाहिजे, बाकी सगळं वाईट झालं पाहिजे, असं जो म्हणतो ना, असा जो विचार करतो ते तर कधी चांगलं होत नाही. <laughs> आ वेदशास्त्री जे अनुचित ते ते बळे घाले चित्त, तेने आपुला केला घात याशी संदेह नाहीच. बघा, माणूस एक विचार करतो पण भगवंताने त्याच्यासाठी दुसरा विचार केलेला असतो, ते त्या माणसाला माहीत नसतं. तसं ते रावणाला समजून सांगते की मनामध्ये संदेहान कोणतंही कार्य करायचं नाही, मनामध्ये शंका तर घरातून पाऊलच बाहेर टाकू नये. असं विवेक सद्बुद्धीचे बळे आ तितके टाळावे कुशळे, वचने संताची निर्मळे हृदय सदा धरावे. वेदामध्ये पोथीपुराणामध्ये संत महात्म्याने काय सांगितलंय हे ध्यानात आणावं आणि त्याचा विचार करावा. आ राया पुरुषार्थाची पूर्ण, यालाच माणसाचा पुरुषार्थ म्हणते ते. हो, स्वतःच मनाचा विचार केला पाहिजे आणि साधू संतांचा विचार केला पाहिजे. वेदामध्ये पोथीपुराणामध्ये काय सांगितलंय हे ध्यानात घेतलं पाहिजे. राया पुरुषार्थाची पूर्ण परदाराने परधन, म्हणजे परक्याचं धन आणि परक्याची बायको कधीही चांगले नसते, ते अंगलोट आलीच पाहिजे. आ येथे जो न घाली म्हण, ह्या दोन्ही ठिकाणी कधी मन नाही घालायचं. तोची धन्य शास्त्र म्हणे. आणि शास्त्रानं ओरडून ओरडून सांगितले, ह्या दोन गोष्टी आयुष्यात करू नका रे बाबानो. नंदनवनींचा मिलिंद आ दिव्य सुमनांचा घेत सुगंध. नंदनवनामध्ये नेहमी दिव्य सुगंध त्या फुलांचा सुटलेला असतो. आ त्याशी पलांडो पुष्पी लागला वेध नवल थोर वाटे हे. फुलं जगाला वास देतात, सुंदर सुंदर फुलं असतात, जगाला वास देतात, पण ते जगाचा वास कधी घेत नाहीत. आणि जगाचा वास घेतला तर ते मुरझून जातात, त्यांचं आयुष्य कमी होतं. आ सुरतरूच्या सुमनावरी जो निद्रा करी अमर मंदिरी तो निजवाची खदिरांगारी नवल परम वाटे. जो फुलांच्या गादेवर झोपतो, धनाच्या गादेवर झोपतोय, त्यांना मनामध्ये वाईट विचार आणू नये. आ ललना सुंदर बहुत म्हणजे बायको अति सुंदर आहे. जिथे अष्टनायिका लाजत म्हणजे तिथं अप्सरा बी लाजतात, मोठमोठ्या रंभा लाज लाजतात. जिथे अष्टनायिका लाजत तो पुरुषान्य लिंगू इच्छित नवल परम वाटे. इंद्राला काय कमी आहे? इंद्र दरबारामध्ये हजारो स्त्री आहेत, हजारो रंभा आहेत, एका चढते एक आहेत की कोट्यावधी वर्ष तप करणारं तप भंग करतात त्या, पण तरी सुद्धा इंद्राला नाही ते सुचत. आणि शेवटी अहिल्याच्या शापानं सर्व अंगाला भंग पडली आणि मग उशाप मागितला. माझ्याकडे चूक झाली म्हणले मला उशाप द्या हो गौतम ऋषी, मला उशाप द्या. त्या टायमात त्याने उशाप दिला की सहस्र डोळे होते तुझ्या अंगाला, कमीत कमी एक लाख डोळे असतील इंद्राच्या शरीराला. क्या हो, शिवाला तीन पण त्याला लाखो डोळे आहेत, चौकडच बघतो तो. म्हणजे आ ज्याची ललना सुंदर बहुत जिथे अष्ट नायिका लाजत तो पुरुषान्य अलिंगु इच्छित नवल परम वाटे. जे सुंदर भार्या आहे, मुलं बाळा सुंदर आहेत, हे ना बाकीच्या इकडं वाईट दृष्टीने कशाला बघावं, बघूच नाही. सुरंभी सुरतरू चिंतामणी इचले ते पूर्वी सदनी. साक्षात चिंतामणी आपल्या घरी, अहो गणेशराय आपल्या घरी आहेत, मग ते असल्यानंतर चिंता कशाला साठी करायची? आ इच्छिले जे पूर्वी सदनी तो कोरान्न इच्छित मने नवल परम वाटे. हे राजदरबार आहे, षड्रसान्न आहे, पाच पकवानाचं ताट आहे, आणि कशाला ह्या माणसाला चटणी भाकरी खावायं, मग त्या मनाला वाटावं नाही वाटलं पाहिजे ना. आ अंतरी जाणून यथार्थ अन्यथा बळे प्रतिपादित करावे ते बळेची करीत तरी अनर्थ जवळी आला. जे करू नये ते करायचं, आपल्या नशिबात नाही तरी बी ते करायचं, मग त्या होतं, त्यामुळं वाईट दिवस प्राप्त होतात त्या माणसाला. म्हणून मी जाणता सर्वज्ञ आयसा पोटी वाहे अभिमान, मी सगळ्यात हुशार आहे ज्ञानी असं जर म्हटलं तर तो वेडा माणूस आहे, त्याला अर्थ नाही. आ शतमूर्खा होणी न्यून्य कर्माचरे बळेची, ज्ञान असून जर अज्ञान वागला तर त्याला यमलोक प्राप्त होणारच आहे. याची लागी तुलंकेश्वरा कामाशी कदानी थारा, काम संगे थोर थोरा अनर्थी पूर्वी पाडिले. ज्यांना ज्यांना वाईट विचार ज्याच्या मनात येतात, ज्यांना वाईट सुचतं, वाईट वागावं वागतं, समजायचं त्याचे देव जवळ आले. आ तुमचा स्वामी त्रिनेत्र, अहो तुमचा गुरु, तुमचा स्वामी कुलस्वामी जे जे भक्ती करतात तो शिव त्रिनेत्रधारी आहे. आ त्याचा शत्रू काम पवित्र, आणि त्याच्याजवळ वाईट हवा सुद्धा वाहत नाही हो. आणि तुमच्याजवळ असले विचार असतात घाणेरडे. त्याचा शत्रू काम पवित्र तो तुम्ही केला मित्र. आणि तुम्ही शिवाची एवढी भक्ती करून काय घेतलं त्यांच्याकडून? हा, वाईटले घेतलं आणि चांगले टाकून दिलं. हो, कारण भगवंताकडे दोन्ही कथा असतात. वाईट केल्यावर काय होतं आणि चांगलं वागल्यावर काय होतं. आणि तुम्ही वाईट वागता, तुम्ही काय घेतलं त्यांच्याकडून? त्याचा शत्रू काम पवित्र, त्याने ते आपल्या कामाला तिलांजली दिली, म्हणजे काम वासनेला तिलांजली दिलेली आहे कायमस्वरूपी. आ तो तुम्ही केला मित्र. आणि भगवंताने ज्याला दूर ठेवलंय आपल्यापासून काम वासनेला, आणि तेच काम वासना तुम्ही तुमच्याजवळ कायमस्वरूपी ठेवली. आ तो तुम्ही केला मित्र तरी उमावर क्षोभला. आणि म्हणले तुमच्यावर भगवंताची अतिकृपा म्हणजे कृपा झाली होती, पण आता ती कृपा राहिली नाही. स्मरारे मित्र रामचंद्र त्याशी सख्य करा साचार, मग तो संतोषो निकर्पूर गौर अक्षयी पद देईल. आणि तुम्ही श्रीरामाला शरण जा, त्याला मित्र करून घ्या, म्हणजे साक्षात तुमच्यावरती कुणाची श्रद्धा होईल? साक्षात महादेवाची तुमच्या कृपा होईल. आ सीता परम पतिव्रता हे रामापाशीच बरे गुण भरिता. आणि म्हणले असे सुंदर स्त्री आणि पतिव्रता स्त्री रामाजवळ शोभून दिसते, बाकी कुणाजवळ शोभून दिसत नाही. आ कल कल्लोळ सरिता अनेकाचे गृही हे.
त्यांच्या घरी कधी तुम्ही होत नाही, बाकी सर्व त्रिभुवनामध्ये कुठे बी हे भांडण त्यांना होतच राहत आहेत. हे काळा नळाची तीव्र ज्वाळा, राग आणि द्वेष काय? हे काळा नळाची तीव्र ज्वाळा, क्षणे जाळील ब्रह्मांड माळा, लंकेश आणि अक्षय कुळा, करीला मुचा निर्धारे. अहो ते म्हणजे साक्षात सीता म्हणजे महालक्ष्मी आहे. हो ते आपल्याच पोटी आलेली मुलगी आहे, पण तुम्ही कसं विसरला? अहो हे काय ठेवणार नाही. सा सहसा सहस्रार्जुने नेऊन बळे. सहस्रार्जुन मोठा महाबलवान होता, त्यांना तुम्हाला म्हणले इथनं उचलून घेऊन गेला. त्याचं तुम्ही काय केलं हो? ते तुमची अक्कल कुठे गेली होती? तुमची ताकद कुठे गेली होती? सहस्रार्जुने नेऊन बळे, राया तुम्हा बंदी रक्षिले, त्यास भृगुपतीने मारिले, त्यासही जिंकले राघवे. अहो म्हणले अशा मोठ्या मोठ्या सर्वांना रामाने जिंकलं आणि तुमची काय परिस्थिती आहे? तुम्ही त्याच्यासमोर कसं आहे? फुलपाखरासारखं आहे, हो छोट्याशा पक्षासारखा आहात. ऐसा बळिया रघुनंदन, जेणे जळी तारिले पाषाण. ज्या माणसानं समुद्रावर सेतू बांधला इथं या नेण्यासाठी, म्हणजे पाषाण तरले, पण तुम्हाला काय कळलं ना? म्हणजे त्या दगडापेक्षा तुम्ही महादगड आहे, अज्ञान अवस्था तुमची आहे. ऐसा बळिया रघुनंदन, जेणे जळी तारिले पाषाण, तरी त्याशी सख्य करुण आपणाधीन करावा. म्हणून त्या श्रीरामाला रघुनाथाला शरण जावा आणि त्याला आपलासा करून घ्या. नाटोपे हरी प्रल्हाद जन्मला त्याचे उदरी. हा हरे रामा हरे ह्या कोणाला आवरत नाही, सर्वांच्या पलीकडे आहे, ते कोणाला आवरत नाही. म्हणून सांगितलं प्रल्हाद जन्मला त्याचे उदरी, तेने सख्य करुणी मुरारे, आपणाधीन पै केला. हे काने कोणाचे? हो हे काने हिरण्यकश्यप आणि हिरण्यकशिपूचे आहे. प्रल्हादाने जन्म घेतला, भरपूर त्याला त्रास दिला, पण खांबामधून बाहेर निघून भगवंतांनी नृसिंह रूप धारण केलं आणि त्याचा नाश केला. आ आलं बघा पुढे लगेच. हिरण्यकश्यपा नाटोपे हरी, प्रल्हाद जन्मला त्याचे उदरी, तेने सख्य करुणे मुरारे, आपणाधीन पै केला. तो तर मेलाच, पण प्रल्हादानं भगवंताला स्वतःच्या स्वाधीन करून घेतलं. हो, चिरंजीव करुणी कुलवळली, जगी कीर्ती वाढविली, तैसा राम सखा एकाळी, करुणी वाढवा सत्कीर्ती. जसं प्रल्हादानं स्वतःची कीर्ती वाढवून घेतली, श्रीहरी क्षणाक्षणाला त्याच्यासाठी धावत असेल, तसं तुम्ही सुद्धा तुमची कीर्ती वाढवा, त्याला शरण जावा. तुम्हास धरिले ज्या वाळीने, तो जेने निवटीला एक बाणे. ज्या वालीनं तुम्हाला काकेमध्ये असं बांधून नुसतं असं दाबून मांडली, डोक्यासकट मान दाबली, तुम्हाला उचलून नेलं आकाशमार्गे ते आपल्या स्वतःच्या नगरीमध्ये आणि बांधून ठेवलं, कामं करायला लावली, त्या वालीला सुद्धा एका बाणातच मारलं. तुमची काय कथा आहे? आ त्याशी आता सख्य करणे, मने धरून हे गोष्टी आणि विचार करा याच्यावरती आणि त्यांच्याशी मैत्री करा. भक्ती वेगळा रघुनाथ, तुम्हा वश नव्हे यथार्थ. भक्ती केल्याशिवाय रघुनाथ वश होणार नाही. त्याला शरण तर घ्या जा, तुम्हाला सदासजी तो वश होईल, कारण त्यांना शरण गेलेलं आवडतं. सीता देऊन सीताकांत आपणाधीन करावा. सीता द्या आणि त्या रघुरायाला आपलं दैवत माना. जी पुरुषार्थ करुणी सुरांचे मुकुट पाडिले धरणी, ते राक्षस पाडिले रणी, कोट्यान कोटी पाहे पा. आतापर्यंत कोट्यान कोटी राक्षस मेले, बलशाली राक्षस मेले आपले, तरी अजून डोकं कसं जाग्यावर येत नाही. आ श्रीराम जय राम जय जय राम.